Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे 11 वाजत आलेले आहेत. माझा आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, झाडून वगैरे झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आमच्या बाळाची आंघोळ पण झालेली आहे. आमचं पिल्लू झोपलंय पण इकडं पाळण्यात. तर मला आता धुवायचे कपडे. काल दिवसभर, अख्खा दिवसभर पाऊस होता, त्याच्यामुळं काय कपडे तर काय वाळलेले नाही आहेत. कालचे कपडे जरासा वास यायला आहे. काल जरा म्हणजे अर्धेच धुतले होते, अर्धे राहिले होते, तर ते पण कपडे आज धुवायचेत. तर आंघोळ करायची, पाणी ठेवले. आंघोळ करायच्या अगोदर पहिले कपडे धुवून घेणार आहे आणि नंतर बाकी सगळं करणार आहे. आणि आज ती झाड पुजायचं पण आहे, आई ती गावाकडे करणार आहे ते सगळं, पण इथं पण मी काय करणार आहे, काय झाडाची पूजा करायची म्हणल्यास खडे वगैरे ठेवून त्याची पूजा करायची असते, तर ते पण मला करायचे. तर पहिल्यांदा कपडे वगैरे धुवून घेते. आज जरा पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळे कपडे वाळले पाहिजेत. चला धुते लगेच. मी आले म्हणून बंद केले ओरडायचं हिने. काय पिल्लू ढेरीच दाखवती. सोड ही, सोड, वरणासत करायचे, ठेव खाली. कसं तुम्हीच दाखवायला लागले नकटू नोखी, तुम्हीच दाखवायला लागले नुसतं.
गप पडून राहावं आपलं, कशाला ताण घ्यायचा आहे उगाच. ती नाही.
ती नाही आम्हाला. एका साईडला होती पालत बी पडती, फक्त हात निघना झालाय, हात निघ चिरडती नंतर उगाचच पालत झालंच. हो पालत आणखीन, हो ए शेंबड नाक, हो आणखीन पाल. काय करायली, बोट चुकायला का? पालत पाडायला लागली, हात निघणार फक्त, आणि चिरडायला लागली नंतर हात निघणार झाला की. काय जरी झालं तरी तिकडं आपलं काय बोट चुकायचं सोडायचं नाही. बरं नाही करा त्याला सरळ. काय गरज आहे का मग? गरज तर आहे की म्हणा. मी कधी पालत पडून कधी रांगू मग मी? हे गरम केली का? आताच टाकलं होतं ही आतरून, तर चटईवरच का भमकी. कुणी काढला माझा हात? कुणी काढला हात? बघू का जरा सगळ्याकडे मी. का घेतलं का आणखीन वर?
भांडायलीस का मला तू? पोगडे भांडायलीस का मला तू? तर माझ्या आता आंघोळ वगैरे झालेले, आता करायचे निवद वगैरे करायचे, भात टाकायचं एका बाजूला शिजायला कुकरमध्ये, गॅसवर पटकन पीठ मळते. तर इथं मी फळं, मुटकी आणि इथं दिवे केलेले आहेत आणि इथं केलेत निवद. इथं टाकलेला आहे भात. ही प्लेट आता अशीच मी मध्ये ठेवणार आहे. बसती का आतमध्ये? नाही वाटतं, दुसरी टाकावी लागेल. तर कुकरमध्ये लावलं आहे आता सगळं. इकडं आपली आता अशा प्रकारे पूजा झालेली आहे. असे तिकडं पाच आणि इकडं पाच असे दगडं मांडलेले आहेत, म्हणजे छोटे छोटे. आणि हे असे फळं वगैरे केलेले आहेत, दिवे केलेले आहेत, दिवे पण लावून झालेत. इथं प्रसाद काय ते निवदं पण ठेवलेले आहेत. इकडं ओटी भरण, इकडे एक आणि इकडे एक, अशा प्रकारे. आणि ही आहे घरातली पूजा.